पालकमंत्र्यांची फार मोठी मागणार नाही पण पालकमंत्र्यांची चूक पत्रात घ्यावी राऊत राऊत मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केला गारे उपसी माती काम करेन म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे

एक तो है ना 5 किलो ने गिराना है ना सारे पात्र आ गए हैं जना ने मेरा की छटाई तो सब गाड़ी हो गई जना सर एक साइड चाहिए मैडम एक साइड चाहिए मैडम हम अंदर करते हैं मतलब आप सकते हैं मैडम बहुत सब प्राप्त हो पुलिस से

येतो नव्हता आणि त्याच्यामध्ये कसं तुम्ही बोलता दिलं पण कसं काही असेल तर आव्हान झालं असतं कुठे काही मुद्दाम नाव टावण्याचा वगैरे येतो नाही आणि मला वाटतं की प्रत्येक वेळेला आपण ते तपासून बघा असे होतं व्यक्त करतो